जय शिवराय सगळ्यांना. आता मी तर हॉस्पिटलमध्ये आहे, परंतु काय बातम्या बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलंय, मी तसं सांगितलंय, किंवा कोणाची स्तुती करतोय, याची करतोय, त्याची करतोय, असं अजिबात काय नाहीये. आता हे काय हे राजकीय लोकांना काय यांना बधीर डोके झाले त्यांचे, हे संभ्रम पसरवतात विनाकारण, शब्दाचा गैरअर्थ करतात, फक्त शब्दाचा गैरअर्थ. काय यांचं काय म्हणणं आहे की जरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच. हे हसत म्हणतोय मी, नाही का आपण हसत उडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला की हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच आहेत. कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे, महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच आहेत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच आहेत, यांनी आमचं दोघांनी वाटोळं केलेलं आहे, दोघांनी पण, हे दोघं सारखेच आहेत. मी आज नाही हे दोन महिन्यापासून म्हणतोय, मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून त्या दोघांनी काय कल्याण नाही केलं, आपलं दोघांनी वाटोळं केलंय. फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये, त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही, ना मी कोणाला उभा राहा म्हणू शकतो, ना कोणाला पाठिंबा आहे नाही, दोन्ही नाही म्हणू शकत, ना आपण कोणी अपक्ष उभा केलाय, ना कोणाला पाठिंबा दिलाय. मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं, कुणबी आणि मराठा एकच या बाजूनं जो राहील त्याला सहकार्य करा, मग तुम्ही कोणालाही करा, असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं, आजच नाही, कोणालाही करा आणि कोणालाही पाडा, पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे, मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे. कोणालाही पाडा, पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणाऱ्याला मदत करा, जो लेखी देईन त्याला मदत करा, जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने आहे, याला करायचं तुम्ही त्याला करा. ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली, जीवावर सोडलेली, हे मी प्रामाणिकपणानं आज नाही पहिल्यापासून सांगतो. मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही, बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला तो विषय, महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच. मला असं म्हणायचं होतं महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखे, ज्याचा अर्थ असा आहे दोघांचे दोघंही सारखेच आहे, यांनी वाटोळं केलं आमचं, कोणीच नाही कल्याण केलेलं. आणि दोन्ही हरामखोर हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठ्यांचं सत्तर वर्षापासून वाटोळं केलेलं. फक्त ते शब्दाचा शब्दप्रयोग केला, भ्रम निर्माण करायचा. म्हणजे पाटील म्हणले, जरांगे पाटील म्हणले महायुती चांगली आहे आणि महाविकास आघाडी चांगली आहे आणि त्यांना मतदान करा. दोघाला कसं काय एकदाच मतदान करा म्हणून रे मी? अरे तुमच्या काय डोके सळलेत का बधीर झालेत काय? राजकारण तुमच्या डोक्यात घुसलंय काय? फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी? आणि त्याच बातम्या हे राजकीय लोक आता व्हायरल करायला माझ्या, की मी म्हणलोय महायुती चांगली आणि महाविकास आघाडी चांगली, मग दोन्ही चांगले तर मी दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठ्याला कोणाला तरी एकाला वाईट म्हणा ना. मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही, त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा, कोणाला सहकार्य करा, पण सगळ्या स्वाऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल, जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा. पाडण्यात सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय आहे, उभाच राहावा असं काही नाही. पाडण्यात सुद्धा लय मोठा विजय, इतका पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे. आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा, त्या बातम्या पसरणार सोडू नका. मी मराठ्यांची मूठ काय असते ना ते तुम्हाला विधानसभेला कचका दाखवेल. मी आता नाही या निवडणुकीत मराठा समाजाची, मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मिसळायचा. त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायचे नव्हती, आपल्याकडे वेळ कमी होता, हे मोठी निवडणूक असती, आपल्याला ते करायचं होतं की आता नको, म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं. म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून. हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत, त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलोय. आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्षात येईल, एखाद्या वेळेस काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर, म्हणून सविस्तर बोलायला लागलो. दुसरीकडे काटछाट करतेत, अर्ध दाखवतेत नाही दाखवतेत, म्हणून सविस्तर बोलायला लागलो. पुन्हा एकदा सांगतो, भ्रम निर्माण करू नका करणाऱ्यांनी, करणाऱ्याचे नाव येणार आहे. पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे, पुढं चालून तुलाही गरज आहे. तू जर असल्या काड्या करशील, कसला एखादा भंगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही संभ्रम पसरशील तर तुला सुद्धा पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय. पुढं तुला जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तू सरपंच आहे, तो हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदारकीला याला त्याला. त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका, नाटकं पसरू नका. मूठ मी उघडलेली का?